काहीतरी सळसळलं तिकडे आणि हे जीवाच्या आकांताने तिकडनं धावत धावत आमच्याकडे येत होते आणि ते म्हणले की इकडनं पळा.
हो.
आणि आम्ही जेव्हा क्लायमॅक्स शूट करत होतो 14,000 फुटावर, तेव्हा अख्खी आर्मी आलेली आणि त्यांनी आम्हाला एकच गोष्ट सांगितलेली की तुम्हाला कसलीही गरज लागली, अगदी कसलीही, तरी इंडियन आर्मी तुमच्यासाठी आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. बंजारा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने धमाल कमाल कास्ट माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त.
येस, आता इंट्रोडक्शनची गरज आहे परत.
<laughs> नाही, नाही.
कसे आहात आणि काय सुरू आहे? आणि सध्या आता बंजारा एक नवीन चित्रपट वेगळ्या धाटणीचा घेऊन येणार आहे.
हो.
पहिल्यांदाच दिग्दर्शन करायचं जे ठरलंय, बाबांचं स्वप्न आणि स्वतः पाहिलेलं एक स्वप्न पूर्ण होत आहे.
हं. हो.
आत्ता कसं वाटतंय?
खूप एक्सायटेड आहे मी हॉनेस्टली. खूप जास्त एक्सायटेड आहे. खूप वर्षापासून मी या पिक्चरचं काम करतोय. अगदी 3 वर्ष झाली आता. त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे हॉनेस्टली.
येस, पण मगाशी बाबांशी बोलताना कळालं की बाबा म्हणाले मी त्याच्या परीक्षा घेतल्यात, त्याला डायरेक्ट असं सांगितलं नाही की तू जा मी मदत करेल.
हं. हं.
त्याने परीक्षा दिला, त्यात पास झाला. खूप अडचणी आल्या, काहींकडनं पैसे राहिले किंवा काही वेळेस प्रवास जास्त करावा लागला.
हो.
हे सगळं करत असताना जेव्हा बाबा बोलले की आता चित्रपट कर, जेव्हा ऐकवली कथा आणि सिक्कीम अशा ठिकाणी जेव्हा ते शूट केलं, कसा होता तो एकंदरीत अनुभव?
हं.
आणि सगळ्यांना एक आणणं या फ्रेममध्ये आणि या कलाकारांना आणणं हे फार कठीण होतं.
हं. हो, म्हणजे कास्टिंग जेव्हा करायचं होतं तेव्हा माझ्या डोक्यात होतं की ह्या दोघांनाच करायचं, म्हणजे तिघांना हॉनेस्टली. आणि लकीली मी तिघांना जेव्हा ऐकवली फिल्म बाबांपासून अगदी सुनील काका, भरत काका, त्यांना पहिल्या झटक्यातच आवडली नशिबाने. सो ते ऑन बोर्ड आले आणि I think overall process खूप जास्त इंटरेस्टिंग होती. एक तर पहिली फिल्म ती स्पेशल असते, आपण खूप काही शिकतो, त्यात सिक्कीम, इतके problems, so overall experience म्हणजे खूप अमेझिंग होता.
येस
म्हणजे I couldn't have asked for a better experience.
Yes, पण क्षेत्रात येताना बाबांनी सांगितलेलं ना की माझं नाव वापरायचं नाही.
नाही, असं काही नाही, नाव वापरायचं नाही असं नाही होतं सांगितलं. त्यांनी मला सांगितलेलं की मी तुला लॉन्च नाही करू शकत, की माझ्याकडे काय एवढे कोटी पडलेले नाहीत की मी तुला डायरेक्ट ब्रेक देऊ शकतो आणि लॉन्च करू शकतो. त्यामुळे तुझं स्ट्रगल तुला करायचं आहे आणि त्यामुळे तू तुझी धडपड कर, मी पाठीशी आहे. तुझं काहीही असेल, तुझे जे निर्णय असतील, काही जसं मी जेव्हा कॉलेज सोडलं तेव्हा मी बाबांना सांगितलं की मला सिनेमाच करायचा आहे. सो ते ठामपणे उभे राहिले माझ्या पाठीशी. सो I think तो एक आधार असणं खूप गरजेचं असतं.
येस येस. पण आता तुझ्याकडे येईल की भरत सरांची भूमिका साकारायला मिळाली, तारुण्य होतं ते एक त्यांचं, ते साकारायला मिळालं, जबाबदारी वाढली?
हो. हो. नाही, नक्कीच एक जबाबदारीचं फिलिंग तर असतंच. कारण की एवढा मोठा कलाकार आहे, एवढं काम करून ठेवलेलं आहे, एवढा मोठा अनुभव आहे. तर एक त्यांचं तरुणपण साकारायचं म्हणजे नक्कीच जबाबदारी असते. कारण त्यांच्या इमेजला कुठे आपल्या कामामुळे काही धक्का पोचायला नको, असं एक प्रामाणिक मत माझं तरी आहे. म्हणजे असं प्रेक्षकांना बघताना चित्रपट असं नको वाटायला की अरे भरत जाधवांच्या ह्याला काय घेतलंय किंवा ह्यानी कसं काय, म्हणजे तो काय सूट नाही झाला किंवा काम व्यवस्थित नाही. तर असं एक जबाबदारीचं फिलिंग तर असतंच. पण आम्ही ह्याच्यामध्ये स्नेहचं मी सांगेन की आम्ही खूप ह्याच्यामध्ये चर्चा केली, खूप डिस्कशन्स आमचे झाले. आम्ही जेव्हा स्क्रिप्ट आम्ही वाचत होतो तेव्हा प्रत्येक वेळी हे एक भान ठेवूनच आम्ही सीन वाचायचो की मोठे कसं करणार आहेत किंवा त्यांच्या कॅरेक्टरमध्ये तू काही वेगळे त्यांना एक्स्ट्रा काही अजून हावभाव करायला किंवा त्यांच्या कॅरेक्टरसाठी तू अजून काही वेगळं डिझाईन केलंस का किंवा काय, असं प्रत्येक वेळी आम्ही डिस्कशन करत करतच पुढे जात होतो. त्यामुळे त्या एका प्रोसेसची पण मज्जा आली. आणि अर्थात सिनेमा शिकवून पण भरपूर गेला. म्हणजे आम्ही त्या एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये शूट करत होतो आणि सगळ्याच गोष्टी होत्या, तर ती पण एक जबाबदारी होती. आणि आपल्याकडनं सेटवरती आपल्याकडनं जास्त रिटेक होऊ नये अशी पण एक जबाबदारी होती. कारण की लाईट डाऊन व्हायचा आणि आमचं शूटिंगचं पॅकअप पण लवकर व्हायचं.
हो.
त्यामुळे ते एक सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी ती पण होती की आपल्यामुळे काही प्रॉब्लेम नको व्हायला किंवा आपल्यामुळे काही नको व्हायला, तर ते पण एक फिलिंग होतं.
येस. पण सरांसोबत आधी पण एक काम केलेलं आहे भरत सरांसोबत, त्याच्यानंतर खूप दिग्गज कलाकारांसोबत काम केलंय.
हो, हो, हो.
आत्ता जेव्हा कळालं की ही भूमिका साकारायची, किती अभ्यास केलेला या भूमिकेचा?
नाही, मी तेच म्हणतो, जेव्हा कास्टिंगसाठी मला शंतनू भाके जो आमचा कास्टिंग डायरेक्टर आहे त्याच्या टीमकडनं जेव्हा मला फोन आला की असं असं आपण एक प्रोजेक्ट करतोय आणि ह्याचं शूटिंग सिक्कीमला आहे, तर एकदा फक्त स्नेहला भेटायला म्हणून ये, आपण एक लुक टेस्ट करूया तुझी, अशासाठी म्हणून मग मी गेलो होतो ह्याच्या ऑफिसमध्ये. तेव्हा माझी आणि स्नेहाची पहिल्यांदा भेट झाली आणि त्यांनी सगळं मला वन लाईन आणि हे सगळं सांगितलं. आणि त्यानंतर तो म्हणाला की असं असं आहे आणि तू भरत काकांचं यंगर व्हर्जन प्ले करणार आहेस. तर एक खूप सुंदर कथा तर ऐकलीच मी आधी, आणि नंतर जेव्हा एक आपण म्हणतो ना cherry on the cake surprise मिळालं की भरत काकांचं तरुणपणाचं काम मला करायचं आहे, तर एक खूप आनंद झाला आणि एक्साइटमेंट तर होतीच. पण मला असं वाटतं की ते चेरी ऑन the cake होता, पण तो केकच एवढा गोड होता, ती कथाच एवढी छान होती आणि तो एक संपूर्ण एक्सपिरियन्स इतका सुंदर हा सिनेमा देऊन गेला. म्हणजे मला खरंच अभिमान वाटतो की या सिनेमाचा मी एक भाग आहे.
वा, खूप छान. तर त्यांना विचारेल की काम सुरू असताना आपलं एक मध्ये फोन येतो आणि असं बोललं जातं की आता चित्रपटात काम करायची वेळ आली आहे आणि सुनील सरांची ती भूमिका तारुण्यातली आपल्याला साकारायची, तो एक आनंद धरून सिक्कीमला जाऊन शूट करणं, कसं होता तो अनुभव?
<clears throat> खूप मस्त होतं, कारण की मी स्वतः माउंटेन पर्सन आणि फिल्म्स is like माझं पहिलं प्रेम आणि दोन्ही मला तिथे मिळाले. एक महिना दीड महिना तिथे माउंटेन्सवर राहून शूट करायचं आहे सतत. आणि दुसरं म्हणजे जेव्हा मला कळलं की सुनील सरांचं यंगर व्हर्जन मी प्ले करतोय, तर <chuckles> खूप मोठी जिम्मेदारी होती माझ्यावर. तर स्नेहाला मी जेव्हा भेटलो आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं, तर त्याचा होमवर्क खूप स्ट्रॉंग होता.
हो.
तर आदित्य, don't वरी, आम्ही खूप रिडिंग्स घेतले, खूप वर्कशॉप झाले आणि त्यानंतर मग आम्ही शूट करायला सुरुवात केली. तर खूप मज्जा आली, म्हणजे एकंदरीत खूप मस्त वाटलं.
येस. पण आता अवधूत सर, जेव्हा कथा तुम्ही ऐकली आणि कळालं की इथे आपल्याला गायचंय, एक कथा ऐकली तेव्हा येस, संगीत पण द्यायचंय, कसं वाटलं की कथा तेव्हाच किती भावली ती?
संगीत पण द्यायचं आहे. खूप भावली, खूप छान. आणि स्नेहनी लिहिली होती. स्वतः लेखक ज्यावेळेला दिग्दर्शक असतो त्यावेळेला खूप फरक पडतो.
येस.
आणि माझे शरदजींचे खूप चांगले संबंध होते, त्यामुळे त्यांच्या मुलाची फिल्म आहे म्हटल्यावर त्याला एक वेगळा एक ओलावा होता भावनांचा.
हो.
या सगळ्या मुळे मला खूप मजा आली.
येस. पण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या धाटणीची गाणी असतात किंवा काही काही वेगवेगळे चॅलेंजेस असतात, हे गाणं किती वेगळं असेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, म्हणजे काय आहे की अशा पद्धतीची फिल्म मी आजपर्यंत केली नव्हती, त्यामुळे ट्रॅव्हल फिल्म करायची तर त्याचा आनंद वेगळा असतो.
येस.
आणि मी ट्रॅव्हलर, यांनी जसं सांगितलं तसं मी पण ट्रॅव्हलर आहे, त्यामुळे मला तो ट्रॅव्हलिंगचा आनंद माझ्या गाण्यातनं देता येईल अशी खात्री होती.
येस. पण कधी सिक्कीमला गेलात काय आठवणी आहेत?
हो, खूपदा नाही, खूपदा नाही, सिक्कीमला एकदाच गेलो ह्याच्या आधी. पण मी हिमालयात दरवर्षी जातो. मग कधी सिक्कीम, कधी भूतान, कधी कधी दार्जिलिंग, कधी ह्या बाजूला उत्तराखंड, असा मी जात असतो, काश्मीर.
वा.
तर सिक्कीमचा अनुभव खूप छान होता. त्यावेळेला श्रीनिवास पाटील जे कराडचे आमदार खासदार, ते त्यावेळेचे तिथले राज्यपाल होते. आणि मला त्यांनी माझं आदरातिथ्य तिथे त्यांनी त्या राजभवनामध्ये मी राहिलो होतो विथ फॅमिली, बायको आणि मुलांचं बरोबर. आणि मग त्यांच्या त्या मिलिटरीच्या ताफ्यासोबत आम्ही बॉर्डर बघितली होती. <laughs> ह्या सगळ्या गोष्टींची आठवण येते. आणि मुख्य म्हणजे राजभवनामध्ये राहायचा आनंद वेगळा होता की त्यावेळेला माझ्या मुलांना मी सांगितलं की हा कप बघ, आणि त्या प्रत्येक कपवरती तो तीन तोंड्या सिंह असतो. म्हणलं हा तुला कपाची किंमत महत्वाची नाही, हा तुला कुठेच मिळणार नाही.
चमच्यांवर पण तो मोनोग्राम असतो तो.
येस.
तर ती या सगळ्या आठवणी आहेत.
वाह! खूप छान. पण आता पुन्हा एकदा बॉर्डरचा विषय निघाला म्हणून सांगेल, की आत्ता जे सध्या सगळं सुरू आहे, त्यात तुम्ही तिथे शूट करत होता. शूटिंगच्या वेळेस तो गोळ्यांचा वगैरे म्हणजे बंदुकींचा आवाज वगैरे असं काही होतं तेव्हा तिथे? कारण की हे बोलले, की म्हणजे जेव्हा तिथे Interview केला ते बोलले, की प्रॅक्टिस सुरू होती तेव्हा तिकडे.
हो, आपल्या आर्मीची
भीतीदायक वातावरण किती वाटत होतं तेव्हा?
नाही, नाही, भीती काहीच नव्हती. ते त्यांची जी प्रॅक्टिस, डेली प्रॅक्टिस जी असते रायफल्सची किंवा वेगळ्या वेगळ्या गन्सची, ती त्यांची चालायची आणि तो आवाज आम्हाला कंटिन्यू शूटिंगच्या वेळेला यायचा. तर ते खूप भारी वाटायचं की अरे यार, म्हणजे तो आवाज ऐकणं हे I think एक सगळ्यांनाच ऐकायला नाही मिळत ना तो. सो हां,
पण त्यांनी देखील हा चित्रपट घडवण्यात मदत केली असं आम्ही ऐकलंय.
ऑफकोर्स त्यांनी खूप मदत केली आहे.
सो काय मदत केली आणि कशा पद्धतीने त्यांनी देखील या चित्रपटाला हात लावला असं म्हणतात?
काही नाही, आम्ही जेव्हा क्लायमॅक्स शूट करत होतो 14,000 फुटावर, तेव्हा अख्खी आर्मी आलेली आणि त्यांनी आम्हाला एकच गोष्ट सांगितलेली की तुम्हाला कसलीही गरज लागली, अगदी कसलीही, तरी इंडियन आर्मी तुमच्यासाठी आहे.
वाह!
I think ही एकच लाईन खूप खूप काही बोलून जाते.
येस. पण दिग्दर्शन करताना या चित्रपटाचं आणि या दिग्गज कलाकारांना म्हणजे असं दिग्दर्शन त्यांच्याकडनं ते आपण करून घेणं हे जे होतं तेव्हा कुठेतरी दडपण आलेलं की अरे कसं होईल, काय होईल?
ऑनेस्टली मी सुनील काकाला ओळखतो आधीपासून. भरत सरांना मी तसं सोशली भेटलेलो, पण कधी असं वन टू वन पर्सनली कधी भेटलो नव्हतो. पण तरी थोडीशी नर्वसनेस होती. पण I think मी जेव्हा नरेशनला गेलेलो दोघांकडे, त्या दोघांनीही मला इतकं कम्फर्टेबल केलं ना, म्हणजे अगदी मित्रासारखं वागवलं. त्यामुळे सेटवरती ते काही नर्वसनेस म्हणजे thanks to them actually, की त्यांनी तो जी एक वॉल असते ती ब्रेक करून टाकली पहिल्याच भेटीत.
वाह! पण काय सांगणार की जेव्हा दिग्दर्शन करताना अडचणी खूप येतात, असा कोणता प्रसंग जो आत्ताही आठवतो आणि असं वाटतं अरे बापरे त्या प्रसंगातनं सुटलो आणि फायनली चित्रपट तो तयार झाला असं?
हो. अरे बापरे, खूप आहे तसे. काही नाही, एक छोटासा किस्सा सांगेन की आम्ही तिकडे एक मांगन म्हणून जागा आहे, तर तिकडे आम्ही कंटिन्यू 9 दिवस आमची नाईट शिफ्ट होती आणि पहिले आम्ही 3 दिवस छान शूटिंग, इवन क्लायमेटनी पण आम्हाला साथ दिलेली, त्यामुळे पहिले 3 दिवस खूप छान गेले. आणि मग तिथून आम्ही त्या मांगन जी जागा आहे तिकडे आम्ही गेलो आणि तिकडे एकाच जागी आमची 9 दिवस शूटिंग होतं आणि आम्ही सगळे खुश होतो, सगळं अख्खं युनिट खुश होतं आणि काहीतरी एक 5 तासाचा प्रवास होता तो. तर आम्ही जात असताना I think एक अर्धा तासावरती आमचं हॉटेल असेल, तेव्हा माझ्या प्रोडक्शन डिझायनरचा मला फोन आला की इथे भयानक पाऊस पडतोय, गुडघ्यापर्यंत पाणी आलेलं आहे आणि आपले सगळे टेंट उडून गेलेले आहेत.
बापरे!
<laughs> त्यामुळे जे मुंबईवरनं आम्ही जे घेऊन गेलेलो ते सगळे टेंट उडून गेलेले होते. काहीच एक 4-5 टेंट होते. आम्ही तिकडे एक लाकडाचं घर बांधलेलं, तेही अख्खं पूर्णच म्हणजे बर्बाद झालेलं होतं. आणि सगळ्यांसमोर एक मोठा प्रश्न होता की हे शूटिंग करायचं कसं, कारण 1-2 दिवस नाही, सरळ 9 दिवस होते आणि तेही नाईट शिफ्ट.
हो.
तर आम्ही सगळेच खूप पहिला 1 तास खूप सगळे पॅनिक झालेले, सगळे टेन्शनमध्ये होते. मग सगळे काही ना काहीतरी उपाय सांगत होते की बाबा आपण तिकडे करू, तिकडे करू, हे करू वगैरे वगैरे.
हां.
मग मला कोणीतरी सांगितलं की आपण आहे ना फिल्म सिटीमध्ये जाऊन हे चीट करू. मी त्यांना म्हटलं मी इकडे चीट करायला आलेलो नाही आहे एवढ्या लांब, हे होणार, उद्या पाऊस थांबेल आणि आपण शूटिंग करू. मला काय माहिती, एक गट फिलिंग होती, म्हणजे मलाच नाही आम्हाला सगळ्यांनाच ऑनेस्टली. आणि आम्ही तिकडे म्हणजे बाहेर पाऊस पडतोय, टेन्शन आहे, आणि आम्ही आतमध्ये भेंड्या खेळत होतो 2 तास.
वाह!
म्हणजे आमच्याकडे व्हिडिओज पण आहेत, आम्ही टाकलेले पण आहेत ते. सो आम्ही चिल केलं. मी म्हटलं हा दिवस आपण लक्षात ठेवू.
येस.
आणि नेक्स्ट डे मी सकाळी 6 वाजताचा गजर होता आणि मी उठलो तेव्हा प्रॉपर उजाडलेलं होतं आणि आम्ही शूट केलं.
वाह! वाह! पण सिक्कीम का? म्हणजे चित्रपटाची कथा वगैरे पाहता वाटतंय की तेच हवं होतं. पण निवडताना म्हणजे उत्तराखंड असतं किंवा असं शिमला असतं.
हां, नाही मी सो माझे 2 ऑप्शन होते, उत्तराखंड आणि सिक्कीम, कारण या दोन्ही ठिकाणी मीही गेलेलो होतो आधी. आणि माझ्या स्क्रिप्टला सगळ्यात सुटेबल लोकेशन होतं ते सिक्कीम होतं, कारण मला माहिती होतं की हे सीन मला इथे जास्त चांगले ॲप्ट, हे लोकेशन खूप ॲप्ट आहे. सो I think म्हणून सिक्कीम.
सिक्कीम.
या.
पण आता या दोघांना विचारेल की किती मजा मस्ती, म्हणजे आम्ही ऑनस्क्रीन सगळं बघणार आहोत, पण ऑफस्क्रीन मैत्री किती जुळली आणि यांच्यासोबत राहणं आणि त्यांच्यासोबत काम करणं, त्या म्हणजे व्यतिरिक्त त्यांच्यासोबत मैत्री होणं, काय धमाल किस्से घडलेत तिकडे ऑफस्क्रीन?
हो. नाही, आमच्या तिघांचं तर आम्ही जेव्हा मुंबईत जेव्हा आमचं रीडिंग्ज आणि हे होतं तेव्हाच आम्ही कनेक्ट झालो होतो.
Yes.
आणि त्यानंतर काय फक्त तिकडे जाऊन शूट करायचं आणि काय राहायचं एकत्र एक महिना. तर ते आमच्या तिघांचं तर बॉन्डिंग होतंच आणि आम्हाला ते सीन्स पण तसेच करायचे होते. त्यामुळे म्हणजे आमच्याकडे चॉईस नव्हता, आम्हाला मित्र व्हावंच लागणार होतं.
Yes.
<laughs> म्हणजे आमच्याकडे तर चॉईस नव्हता.
<laughs>
पण that apart, पण आम्ही खरंच चांगले मित्र झालो during the whole shooting process. आणि मोठ्यांच्या बाबतीत तर मला म्हणजे काय भरत काकांबरोबर मी आधी केलेलं आहे, Sunil दादाबरोबर केलेलं आहे, पण शरद सरांबरोबर माझा हा पहिलाच अनुभव होता.
Yes.
आणि त्यांचं सगळं काम तर बघितलंय, त्यांचं सगळंच बघितलंय, पण एक निर्माता म्हणून जेव्हा ते आमच्या सेटवरती होते ना, तेव्हा एक आपल्याला एक ते एक फिलिंग असतं ना की एक पाठिंबा आहे, एक बॅकबोन आहे. सो अख्ख्या आमच्या युनिटचे ते बॅकबोन होते आणि ते लिटरली आमच्या वयाचे होऊन आमच्याशी गप्पा मारायचे, खूप आम्हाला सल्लेही खूप दिले, खूप ॲडवायसेस, खूप त्यांचे अनुभव आमच्याबरोबर खूप त्यांनी शेअर केले, जेणेकरून म्हणजे मला असं वाटतं की एक माणूस किती स्ट्रगलमधनं जात असतो ना, तर त्या स्ट्रगलची एक जाणीव तरुण माणसाला होणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हो.
कारण आत्ता आपण 1-2 सिनेमे करतो आणि मग काही लोकांना ते त्याचं हे मिळतं, फेम मिळतं आणि ते तर ते बऱ्याच लोकांना ते नीट न हँडल नाही करतायत गोष्टी.
येस.
तर मला असं वाटतं की हे जेव्हा मोठी लोकं आपल्याला त्यांचे अनुभव सांगतात ना, त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर असतं. आणि जेव्हा हे तिघं सेटवर होते तेव्हा मी म्हणलो ना की काही लोकांशी आपण फार गप्पाही मारल्या नाहीत तरी त्यांना नुसतं त्यांच्याकडे बघून, त्यांना ऑब्झर्व करून पण आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडनं शिकता शिकता येतात.
शिकता येतात. हो.
त्यामुळे हे एक खूप सुंदर नातं शरद सरांबरोबर झालं. म्हणजे निर्माता म्हणून तर ते इतके सुंदर होते की म्हणजे आम्हाला तिथे राहण्याची कधी अडचण आली नाही, आम्हाला कधी खाण्याची अडचण आली नाही, कसली म्हणजे कसली प्रोडक्शनकडनं एकही अडचण आम्हाला अख्ख्या शूटिंग प्रोसेसमध्ये एकही नाही आली.
येस. वॉव!
सो मला असं वाटतं की त्यांना ह्याच्याबद्दल मी खरंच खूप थँकफुल आहे की ह्या सिनेमाचे ते निर्माते आहेत आणि त्यांनी एक लिटरली बॅकबोनसारखं या सिनेमाला पाठिंबा दिलेला आहे.
येस. पण सिक्कीममधले काहीतरी किस्से घेऊन आलात?
किस्से म्हणजे खूप खूप किस्से. आता काही किस्से ऑन कॅमेरा मी सांगू नाही शकणार. आणि हो, सांग प्लीज.
मी एक सांगतो. आम्ही पहिल्याच दिवशी, त्या दिवशी पण आमची नाईट शिफ्टच होती आणि आम्ही गेलो आणि एक आमचा सीन होता की त्याच्यात आम्हाला असं चालत चालत पुढे जायचं असतं. तर ह्यांनी ते त्या सीनमध्ये त्यांनी ते डिवाइड केलं होतं इन टू पार्ट्स, की एक जायचं आणि मग तो पुढे जाऊन तो सीन कंटिन्यू होतो. तर हा जो पहिला पार्ट होता आम्ही केला आणि तेव्हा असे काय 10:30-11 वाजत होते आणि आमचं जेवण लागत होतं, सगळं असं सगळं तो चालला होता, जेवणाचा टेम्पो आणि सगळं ते सेटअप चालू होता, प्रोडक्शनवाले सगळं करत होते आणि सगळं होतं.
हो.
आणि आम्ही तो एक पॅच झाला आणि मी पुढे गेलो. पुढे गेलो तर आमचे म्हणजे आमचं कॅमेरा टीममधले लोक पुढे जाऊन ती पुढची रेकी करत होते की लाईट्स कुठे करायचे.
येस.
ह्यांनी सांगितलं आता पुढे लाईटिंग करा, आपल्याला सीन पुढे करायचा आहे कंटिन्यू. तर ते तिकडे पुढे गेले, काहीतरी सळसळलं तिकडे आणि हे जीवाच्या आकांताने तिकडनं धावत धावत आमच्याकडे येत होते आणि ते म्हणले की इकडनं पळा, तिकडे बिबट्या आहे, आमच्या समोरनं गेला तो, आमच्या समोरनं तो गेला.
हो. <laughs>
आणि आम्ही लिटरली स्टॅम्पीड सारखे 150 लोक त्या जंगलातनं बाहेर येत होतो पळत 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 पळत. आणि आम्ही तिकडे आलो बाहेर, आम्ही शांत झालो, सगळं झालो. नंतर परत झाला तिकडे आवाज, तो तिकडनं जेवणाच्या टेम्पोपाशी आला होता, त्या जेवणाच्या वासाने. तर ते पण सगळे जेवणाची टीम पण आमची पळत पळत बाहेर आली.
बापरे!
आम्ही सगळे तिकडे बसलो होतो आणि बाजूला तिकडे काही दुकान होती आणि आम्हाला वाटलं झालं आता तो तिकडनं जाईल आपला आपला.
हां.
तर आम्ही तिकडे असे बसलो होतो त्या रस्त्याच्या कडेला.
तर मी म्हणलं, अरे यार बच गए. त्या बाजूला दुकानं होती.
हं.
म्हणलं बच गए यार, सिरियसली बच गए. मी म्हणलं कितना कब कब आता है इधर? ती म्हणली, ती तिकडची लोकल बाई, ती म्हणली क्या कब कब, कल रात को इधर बैठा था जहाँ आप बैठे हो.
हो. वाह!
मग तिकडनं उठलं म्हणजे मी आता कुठे जाऊ हा प्रश्न होता.
काय सांगायला आवडेल तुला?
सिक्कीमबद्दल म्हणजे काय, shooting is the best part, कारण की आणि behind the camera is also best part, कारण की खूप वेदर चॅलेंजेस खूप होते.
येस.
आणि जेव्हा आम्ही क्लायमॅक्स शूट करत होतो तेव्हा मला असं ते प्रॉपर फॉग येताना दिसायचं, तर मग पटकन असं हुडी कॅप घालून बसायचं थोडा वेळ आणि नंतर गेलं की मग प्रॉपर अगेन शूट स्टार्ट. तर इतक्या एक्स्ट्रीम क्लायमेटमध्ये शूट करणं is very challenging.
Yes.
आणि दुसरं म्हणजे की आमच्या टीमबद्दल पण मला खूप असं वाटतं की स्पॉट दादापासनं एव्हरीवन वॉज खूप हेल्पिंग हँड होते आमच्यासोबत, तर त्यांनी खूप मदत केली आमची. तर आणि एकदा तर आपले स्पॉट दादा सुद्धा ते त्यांना चक्कर वगैरे आलं, कारण की ऑक्सिजन खूप कमी होतं, थोडी भीती होती मनात, पण फायनली सगळं काही सुखरूपणे शूटिंग आमची पूर्ण झाली तिथे.
येस. पण अवधूत दादा, चित्रपटाला आवाज दिला, संगीत दिल्यावर जेव्हा ते चित्रीकरण होऊन आलं आणि ते गाणं आपल्याला दिसलं, तेव्हा किती सॅटिस्फाईंग वाटलं?
खूप छान वाटलं, खूप सॅटिस्फाईंग वाटलं. कारण परत ट्रॅव्हल फिल्म आहे.
येस.
आणि तुम्ही सुरुवातीला विचारलं की सिक्कीमच का,
हो.
तर सिक्कीम का म्हणजे हिमालयात लोकं जातात जेव्हा ट्रॅव्हल फिल्म आपण म्हणतो, बुलेट्स घेऊन जात आहेत, बाईक्सवरनं जात आहेत, त्यावेळेला अशा अनेक तरुणांची संख्या आहे आणि कित्येक वर्षांपासनं पिढ्यांपासनं आहेत की ते सिक्कीमला जातात.
येस. हो.
सिक्कीम म्हणा, हिमालयात कुठेही ना, बाकी ठिकाणी पण जातात, नाही असं नाही.
हो.
पण आता मी स्वतः रायडर असल्यामुळे आम्ही बाकीही ट्रिप्स करतो. आम्ही केरळा जातो, आम्ही कर्नाटका जातो, आम्ही समटाईम्स. पण सगळ्यात आवडीचं जे ठिकाण आहे तर बाबा चंडीगडपासनं बाईक्स चालू करायच्या किंवा ह्या बाजूला जम्मूपासनं सुरू करायचं आणि पार <clears throat> Kargil cross करून लेहपर्यंत पोचायचं आणि तिथे सिक्कीम आहे किंवा ह्या सगळ्या ठिकाण आहेत.
हां.
त्यामुळे अशा प्रकारे मी स्वतः ट्रॅव्हल केलं असल्या कारणाने जेव्हा मी गाणी कंपोज केली, संगीत दिलं, त्यावेळेला आपण एक व्हिज्युलाइज करून देतो, राईट, काहीतरी.
हो.
तर ते जे व्हिज्युलायझेशन होतं ते त्यांनी ॲक्च्युअल पडद्यावर आणून दाखवलं, त्यामुळे त्याचा आनंद वेगळा असतो. आणि मराठी चित्रपटामध्ये अशा प्रकारे फार कमी वेळास काम करायला मिळतं.
येस.
मराठी चित्रपटांमध्ये बऱ्याच वेळा आम्ही डान्सची गाणी, तुमच्या भाषेत डॅन्सवाली गाणी करतो आणि डॅन्सही नीट करता न येणारी लोकं असतात स्क्रीनवरती.
हो. <laughs>
तर त्यांनी जर का माझ्याकडनं करून घेतलं, दादा आपण मस्त असं गाणं करूया, ते सगळे 3 लोकं आहेत, मग ते सिक्कीमला जातात किंवा त्यावेळेला उत्तराखंड पण चाललं होतं कदाचित, दोन मधलं एक ठिकाण, आणि मग असं सगळं जातात.
येस.
आणि मग जरा जरा बजेट कमी आहे त्यामुळे आम्ही सगळी स्टोरी माथेरानला शिफ्ट केली.
<laughs>
आणि ते काय माथेरानला आतमध्ये गाड्या नाही अलाउड आहेत, बुलेट्स, त्यामुळे बाहेरच ते लावतात आणि चालत आतमध्ये जायचं. असं केलं असतं तर जरा विरस झाला असता नाही का.
हो.
तसं झालं नाही. त्यांनी ते जे सांगितलं ते दाखवलं स्क्रीनवरती, त्याचा फार आनंद.
येस. मगासपासून आम्ही त्याचं तेच कौतुक ऐकतोय की जे लिहून आलं, जे फ्रेमिंग त्याने सांगितलं आणि तेच समोर आमच्या आहे.
हां.
कधी सुचलेली ही कथा आणि कधी लिहिण्यात आली?
2021ला मी लिहिली आणि मला रोड ट्रिप करायची होती मराठीमध्ये, काहीतरी नवीन करायचं होतं, जो जॉनर एक्सप्लोर झाला नव्हता. कारण आपल्याकडे ना जरा तोच तोचपणा होतो, तर मला काहीतरी नवीन फ्रेश करायचं होतं.
हो.
तर मी म्हटलं रोड ट्रिप करू आणि मी स्वतः पण फिरलेलो आहे, मला रोड ट्रिप्स आवडतात खूप, त्यामुळे मी लिहायला घेतली फिल्म आणि ती झाली.
येस. वा. बंजारा नाव म्हणजे त्या नावामागची गोष्ट काय आहे?
असं काही गोष्ट नाही आहे, ते आम्ही एक शिवलिंगाच्या शोधात आहोत ना, आणि जी जर्नी आहे ना अख्खी, ती इतकी अनपेक्षित आहे, इतकी अनएक्सपेक्टेड आहे ती, पण तरीसुद्धा आम्ही पुढे पुढे जात राहतो रिझल्टची पर्वा न करता, की आम्हाला ते मिळेल नाही मिळणार तो we don't know, but at least जाऊया तरी पुढे.
येस.
सो म्हणून मग ते माझ्या डोक्यात आधी ते इंग्लिश नोमॅड म्हणतो आपण, ते मी वाचलं कुठेतरी, अरे हा नोमॅड इंटरेस्टिंग आहे, मग ते बंजारा झालं.
पण विदाऊट हिरोईन चित्रपट करणं, स्टोरीच तशी होती ना?
कुणी सांगितलं तुम्हाला हिरोईन नाही आहे?
ओ, म्हणजे हे सस्पेन्स आहे खूप.
नाही, फुल फ्लेजेड अशी ती हिरो हिरोईन तशी स्टोरी नाही आहे, but yes romance is there definitely. तो एक it comes like a breeze.
Yes.
पण मेन जी गोष्ट आहे ती आमच्या तिघांचीच आहे, ॲज इन तीन मित्रांची आहे.
वा, खूप छान, खूप छान वाटलं गप्पा मारून. आता आम्ही बंजारा मोठ्या पडद्यावर बघू, त्याचे रिव्ह्यूज तुम्हाला सांगू.
नक्की बघा.
प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे?
काही नाही, प्लीज 16 तारखेला जाऊन जवळच्या चित्रपटगृहातच बघा, कारण हा सिनेमा लगेचच तुम्हाला जर असं वाटत असेल की एक महिन्याभरात OTTवर येईल तर तो येणार नाही आहे. आणि आम्ही ही फिल्म केलीच आहे मोठ्या पडद्यासाठी, त्यामुळे प्लीज जाऊन तुम्ही 16 मेला बंजारा बघा. तुम्हाला I can guarantee one thing की तुम्हाला काहीतरी नवीन बघायला मिळेल, काहीतरी फ्रेश बघायला मिळेल.
पण एक शेवट आता गोड व्हायला पाहिजे. जर सगळंच गोड झालं तर एक गाणं.
जिथे जिथे नसे कुणी तिथे तुझीच मोहिनी, सदैव तारलेस तू हला हलास प्राशुनी, प्रयत्न थांबती जिथे सरे जिथे उपाय, दिशाहीनास त्या क्षणी नसे विकल्प रे तुझ्या शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम म्हणा ना. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रिपीट. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. Thank you.
वा, Thank you so much आणि सगळ्यांना all the very best. Thank you.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.